ह्या आकाशाला मी स्वतः आणि प्रभू रामचंद्र म्हणले कोणालाच घोळ कळू दिला नाही. पण आता बरं झालं हे रामायणाच्या रूपानं आपल्याला कळतंय. काय केलं?
दमने सकळ देव उडवीन त्याची माव करीती सौमित्रासी सावयव ते लाघव करीने.
वा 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 वा. बराबरीचे माणसं, बराबरीचे माणसं झटका दिल्याशिवाय राहत नाही. ज्ञानी ज्ञानाला झटकाच देणार, धनवान धनवानाला झटकाच देणार. अहो माणसामध्ये हे तिरस्कार आहे, हे मोहामुळे निर्माण होत आहे. हो, म्हणून प्रभू रामचंद्र इथं खुबीने बोलू लागले, अरे म्या काही देवाला लय पुण्य झालंय म्हणून मांडीवर घेतलो आणि अधिकार दिला, बाबा मला चौकट लक्ष देणं होणार नाही म्हणून तुम्ही देव मोठे व्हा आणि काही माणसाच्या शरीराला सांभाळा असं मी आज सांगितलंय. पण कधी कधी नौकरासारखे धान्यापेक्षा हे जर भाव आणीत असले दामटीले देव का, हे पंचमहाभूत म्हणले प्रभू रामचंद्र तुमच्या भावाचा घोटाळा आम्ही केला नाही, तुम्ही दुसरीकडे बघा. मग या देवायला बोलिलं. ऐका रामायणात बडे गुरुजी सांगायला उष्णन पासनं नाही, पुढच्या वयमध्ये कोणचा देव आपल्यापाशी लक्ष्मणाच्या रूपाने ऐका मिळाला, कुठं बसला? चला
दमने देशांती पोकळी भरीन चिदानंद कल्लोळी जव सौमित्राचे कर्ण बिळे आहाळ बाळी निगे शब्दे.
कल्लोळी या कर्णबिळी. हा काय गंमत आहे, अरे काय गंमत आहे. या कानानं आपल्यापाशी काही नसताना तुमच्यासारखं कुणीच नाही बाबा म्हणलं की किती गोड वाटतंय, आणि एखाद्यानं कडवट बोलल्यावर कसं जाळा वाटतंय. कारण काय, हे दिशाचा खेळ आहे महाराज. कानाची देवता दिशा आहे. आणि माझ्या लक्ष्मणामध्ये मग उठ रे बाबा, बस रे बाबा, उठ रे बाबा, लव मित्रा लक्ष्मी मला धाव रे, एवढं जर ऐकू येत नसल, आपण बहिरे झालं की गेलं, कामातून गेलं. कोण फुलं कसली आपल्यावर उधळायली ह्याची काही किंमत बी नाही. पण हे जर माझ्या लक्ष्मणाला कळत नाही, दिशाला बोलवलं, माझ्या लक्ष्मणाला ऐका येत नाही, काय घोटाळा आहे का? दिशा म्हणली नाही महाराज, पुढे बघा.
बाने पाडोनी आसुरियासी खंडने उदयस्तासी घेईन हिरोनी तेजासी नेत्रे लक्ष्मणासी भरीने.
हो गंमत आहे, गंमत आहे. थोडं बाजूला जाऊन कुणाचं कसं व्हायचंय तसं व्हा, कुणाला जसं मोठेपण मिरवायचंय तसं मिरवा, काय घेणं देणं नाही.
आ
पण एक गंमत आहे, खुबी आहे. हो, प्रभू रामचंद्र इथं सांगू लागले, सूर्यापुढं मी भीक मागावा, सूर्य माझ्या निर्मितीतला आणि मोठेपण मी द्यावावा आणि सूर्याला सांगावा, सूर्य महाराज सगळे जेवढे जीवजंतू आहेत त्याच्या डोळ्यामध्ये तुमच्याकडे माझी मागणी आहे, एक अंश एक अंश द्यावं, प्रत्येकाच्या डोळ्यात घालायचो आणि असं बसवायचंय ना, त्यांना इतकं दिसावा इतकं दिसावा.
आणि त्याची हिंमत कुणी चोरायचं आणि हरवायचं आणि हिरायचं आणि घ्यायचं आणि जाळायचं जरी ठरविलं ती झाली नाही पाहिजे. अशा आम्ही प्रत्येक माणसामध्ये सूर्याला, म्हणजे याचा अर्थ एकच गमतीने घ्यायचा आहे, डोळ्यामध्ये कोण आहे? सूर्य आहे. मग डोळे तिरप करणं, वटारणं, टुचकीनं मुचकीनं काय घोटाळा करीन, त्या डोळ्यानं पाप होतंय का नाही? मग सूर्य डोळ्यामध्ये कोण बसलंय? म्हणून माझ्या लक्ष्मणाच्या डोळ्यात बसून वेगळाच प्रकार जर सूर्याला केला असेल आणि माझा लक्ष्मण पापात घासला असेल आणि त्याचा जर भोग पडला असेल तर सूर्याला बोललेलं, सूर्य म्हणले पुढे बघा पुढं
अश्विनी देव दोन
दोन
निरोध केला हे ग्राणी, त्यांचा कंदेची खनोनी सौमित्र ग्राणी ओपिना.
होती जवा. गंमत आहे. माणूस म्हणते नाक असावा, परमार्थात असावा, कुळाचं नाव सांगायला असावा, सगळ्यातच असावा. खरी गोष्ट आहे हो, पण सुनतय कोण. पण गंमत आहे, अरे माझ्या सगळ्या माणसाला नाकामध्ये फुकट रोजगारी लावली. अरे कुणाचं कुणी वज उचलणार, कुणी कुणाकडे येईना, कुणी कुणाचं खाईना, कुणी कुणाला मानीना, कुणी कुणाला भूषण देईना. आणि खरं तर बुडालच आहे, एक बी एक बी एकाला खरं म्हणायला उरलाच नाही. माझं काय खोटं आहे का? हा विषय वेगळा. अश्विनी कुमार कोण होते, कुठले होते सोडून द्या. दोन नागफडे आहेत, चंद्रनाडी एकात आहे आणि सूर्यनाडी एकात आहे. लय मी डॉक्टर नाही. आणि मधी जोडलेली या सुषुम्ना नाडिया, दहा नाड्या माणसाच्या शरीरात प्रमुख आहे. ह्या नाड्या सुद्या नसल्यावर दुसरी नाडी आवळीण्यात काय मजा आहे? काय मजा आहे? खेळ झाला, वाटोळ झालं देहाचं. माणूस जबानीवर राहिला नाही, माणूस तत्वावर राहिला नाही. एगळ्या हळकुंडावर आणि एका हरिपाठावर आणि एका अभंगावर देवा माझं बरं कर. देवापाशी ठुई नाही, देवाचं अंतकरण वेगळं आहे. अरे याच्यामध्ये असणारं एक नागपडी चंद्रनाडी, तिच्यावर काही शुभ काम करते, सूर्यनाडीवर करते. पण गंमत आहे, कधी कधी हे खेळ कोण करतंय? अरे तुम्हाला टुचका मारला, वाईडे बोललं तवाच कळतंय, चिरडून बघितलं तवाच कळतंय. झोपीमध्ये मेलेल्या मड्याला दोन्ही नागफड्या सांभाळायचे कार्य करतायत. आणि या नागफड्या एक एकदा चलती, एक एकदा चलती. आणि तुम्ही तुमचा अनुभव घ्या, रामायण खोटं नाही. इथं जरा तटीनच सांगायलो का, दोन्ही जेव्हा चलत्या तेव्हा सुषुम्ना नाडी दोन्ही कोण चलती. आणि हे खरा परिकाळ आहे. असो विषय. म्हणून माझ्या या अश्विनी कुमारानं माझ्या लक्ष्मणाचा श्वास बंद केला असाल, त्यांना ठुणारच नाही. पुढे कोणाला बोलले
वरुणा ते गाळणी आगाना जन निरास केली रचना, गोडी हिरोनी आणि न जाना चेतवे न सौमित्राचे.
गाणा रचना हो ए तुमच्या आडदांड वागण्याची साक्ष कुणी देत नसन. तुमच्या केलेल्या पापाची साक्ष भिवून कुणी म्हणत असून हे पापी म्हणून हे देत नसन. धिंगाण्याची साक्ष देतच नसन, कुणी देत नसन. हो का माणूस माणसाला बळी पडतंय, कशाला बा उगाच खोटा नाटा करायचा. पण गंमत आहे, वरून आला सांगितलंय प्रत्येक माणसाच्या जिभेवर बसायचं. आणि जिभीनं काय काय घोटाळा करते, कुणाला काय बोलती, डबल काय बोलती, मांडोळणी काय करती, आपल्या हिताचं असल्यावर फेकून द्या काय लावती, माचकून काय उचली ती, नको ते काय चाटी ती, नको ते खटका, नको त्याला काय काय बोलती. असल्या देवता जिभेवर बसविल्यात माझ्या लक्ष्मणाच्या. इथं वरून आहे आणि माझी लक्ष्मणाची जीभ का घसरली? वरुणाला विचारलं, वरून म्हणले बाबा देवा येडे वाकडे आज्ञानी ज्याला कळत नाही ते देवाला भेऊत का नाही भेऊत? रामा रामा रामा, अहो जगाचा बाप आहे म्हणून आमच्यासारख्या ज्ञानाला कळतंय ना. आम्ही नाही ओ वरुण राजा हादरला.